नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कॉलेजाने दर्जेदार शिक्षणाचे महत्त्व विसरले असे ताशेरे ओढले हायकोर्टाने एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयावर. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. शहरातील एका नामांकित खाजगी अभियांत्रिकी महाविद्यालय व्यवस्थापनाला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने कडक शब्दात फटकारलेले आहे. कॉलेज व्यवस्थापनाला दर्जेदार शिक्षण पुरवण्याचा विसर पडल्याचे दिसून येत असल्याचे मत न्यायालयाने व्यक्त केलेले आहे. एका नामांकित कॉलेजाने दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेवर निकाल देताना न्यायालयाने हे मत व्यक्त केलेले आहे. शहरातील एका नामांकित कॉलेजने ही पुनर्विचार याचिका दाखल केलेली होती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये. याचिकेत निकाल देताना न्यायालयाने हे मत व्यक्त केलेले आहे की शहरातील एका नामांकित कॉलेजने हे पुनर्विचार याचिका दाखल केली होती. ती न्यायमूर्ती गोविंद सानप आणि अनिल पानसरे यांच्या खंडपीठाने फेटाळून लावलेली आहे याचिका. वेतन श्रेणी व थकबाकी संदर्भात सहाय्यक प्राध्यापकांच्या बाजूने दिलेल्या निर्णयाला या नामांकित कॉलेजाने आव्हान दिलेले होते. न्यायालयाने ही पुनर्विचार याचिका फेटाळून लावल्याने मात्र या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यासाठी व्यवस्थापक कॉलेज व्यवस्थापनाला पंधरा दिवसाचा अवधी देण्यात आलेला आहे. हा सध्या सर्व कॉलेजेसमध्ये एक चर्चेचा विषय होऊन गेलेला आहे. तर शिक्षक कर्मचारी यामध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.